हे चला तर आम्ही आता येऊन पोचलो. खूप वेळ गेला कारण ट्रॅफिक खूप होती. अगदी ना सकाळचा टाईम पीक टाईम असतं, अशा वेळेला काय होतं की सगळीकडे ना गाड्याच गाड्या असतात आणि खूप ट्रॅफिक असते. तरीसुद्धा आता आलो आणि बसून बसून ना गाडीवरती खरंच त्रास होतो. तर घरी आल्यानंतर पसारा तर भरपूर आहे, कारण जाताना तर मी सगळंच क्लीन करून गेलेली, पण आता बाहेरचे कपडे वगैरे जे होते ना पाऊस आलेला म्हणून दर्शनच्या पप्पाने काढून ठेवलेत. त्यानंतर इथे नवीन साड्या ज्या आहेत त्या सगळं काही व्यवस्थित आवरायचं आहे, सगळं करायचं आहे, ते पण मी सगळं करून घेईन. आणि ताईकडूनच आता मी थोडं जेवणाचं घेऊन आलेली आहे, तर दर्शनला आणि मला ते होऊन जाईल. मग नंतर संध्याकाळचा स्वयंपाक संध्याकाळी बनवायला होईल. सो ना आता टी व्ही आपला आलेला आहे, तर या टी व्हीला जे प्लास्टिक आहे ना हे ते आधी आम्हाला काढायचं आहे. कारण काय होतं माहिती आहे का, जर आपण तो प्लास्टिक काढला नाही, आपण विचार करतो की स्क्रीन खराब होणार नाही तर प्लास्टिक ठेवूया म्हणून आपण ते काढत नाही. आणि नंतर ना मग ते जेव्हा स्क्रीन अशी टी व्ही चालू असते ना कंटिन्यू, त्याला ती आतून हीट होते आणि जे प्लास्टिक आहे त्यामुळे ते प्लास्टिकला असे बबल्स येतात आणि मग ते टी व्हीवरती सुद्धा इफेक्ट करतात. तर या सगळ्या गोष्टींना आपण लक्षात ठेवायला हव्यात. तर त्यासाठी आधी ते प्लास्टिक काढून घेणार. आणि तुम्ही पाहताय की आधीच्या टी व्हीपेक्षा हा टी व्ही खूप मोठा आहे. सो मस्त, पण त्यासाठी भरपूर काय करावं लागलं. वरची काच काढली, सगळं केलं. आता जर व्यवस्थित काच इथे बसायला अडचण झाली तर पुन्हा टी व्हीचा जो स्टँड आहे मागचा थोडा खाली करून मग टी व्ही अजून थोडा खाली घ्यावा लागेल, तेव्हा जाऊन हे सगळं ॲडजस्ट होणार. सो असं काही करायचं आहे. म्हणजे एक वस्तू आणल्यानंतर ना किती चेंजेस करावे लागतात का नाही. सो असो, आता आधी ते प्लास्टिक वगैरे काढून घेतो आणि त्यानंतर थोडाफार नाश्ता करून घेईन आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करेन.
कर आकर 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 चौकी है, आकर चौकी है की नाही? उच्चू
दाखव लॉलीपॉप, दाखव लॉलीपॉप दाखव. वाव, खा आता.
मला येते हो चौथी दिखता मंगली.
<laughs> एवढं तोंडात भरलं सगळं, आता काढू नको बाहेर, तोंडातलं बाहेर काढायचं नाही. हां, कटरू कटरू चावू नकोस, हळूहळू खा, चुकून चुकून खा.
चॉकलेट दिया ना त्यांना.
चला आता आता दर्शन गेलेलं आहे ऑफिसला, त्याला मी टिफिन वगैरे दिलं, तो गेला. आणि त्याला ना आज थोडं बरं पण वाटत नाही आहे, तर पाहू आता. गेला तर आहे, पण आता फोन वगैरे केला तर कळेल की कसं वाटतंय काय नाही. तर मला पण थोडं टेन्शनच असतं, असं त्याला बरं नसतं ना त्यावेळेला तो गेला की कधी त्याचा फोन येतो वगैरे, मला असं टेन्शन झालेलं असतं. तर आता ना मला जेवायचं आहे, पण ते नंतर मी करेन. आत्ता मी जस्ट मुलांना सांगितलं की मी दोनचा क्लास सांगितलेला, पण आता दोन वाजता मुलांना जमणार नाही, तर ते अडीचपर्यंत येतील क्लासला. आणि आज मी मुलांना सांगितलं की घरीच या तुम्ही क्लासला, कारण मी क्लासमध्ये जाणार नाही. घरातला पसारा वगैरे आवरायचा आहे ना मला, आधी ते करायचं आहे. पण खरं सांगू, घरात ना मला आता कुठे कोणते कपडे ठेवू तेच कळत नाही आहे. इथे एवढे ढीगभर कपडे घडी करून ठेवलेत, इथे आता मी येऊन कपडे घडी करून ठेवलेत.
कपाट पूर्ण भरलेलं आहे आणि जागा ना अशी कमी पडते की कुठे कपडा ठेवायचा तेच कळत नाही आहे. सो अशा वेळेला ना काय करायचं ना डोकं चालत नाही आणि ना फक्त मी बघत बसली आहे की कसं करायचं काय करायचं, याच्यात माझा एवढा वेळ गेला. फायनली आता मी उठली, म्हटलं आता मुलं येणार म्हटल्यानंतर मला घर आवरायचंच आहे, कारण काहीतरी आपल्याला असेल ना करण्याचं इंटेन्शन तर आपण ते पटापट सगळं करू शकतो. तर मला आता पटापट घर आवरायचं आहे आणि त्याआधी या साड्या ज्या आहेत ना, या सगळ्या नवीन साड्या आहेत, त्या सगळ्या मी काढून ठेवते, पिशवीत भरून ठेवते. मी त्यासाठी हातात ना पिशवी पण घेतली आहे, कारण मला या साड्या आता भरून ठेवायच्या आहेत आणि संध्याकाळी मी जाऊन त्यांना बिडिंग करायला पण देईन, ते फॉल बिडिंग वगैरे सगळं. आता तुम्ही म्हणाल की मी स्वतःची ब्लाऊज स्वतःच बिडिंग करायची, स्वतःच ब्लाऊज शिवायची आणि साड्यांची फॉल बिडिंग करायची, पण आता का नाही करत आहे? तर असं झालेलं आहे, बिझी स्केड्यूल एवढा झालेला आहे त्याच्यामध्ये जर हे सगळं करायला घेतलं की अजून वेळ जाईल आणि त्यात आता तब्येतीचा थोडा प्रॉब्लेम पण झालेला आहे. तर त्यामुळे ना डॉक्टरांनी मला सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त रेस्ट पण कर आणि खाणेपिणे जे आहे त्याच्यामध्ये थोडं ज्याच्यातून आपल्याला आयर्न जास्त मिळेल अशा वस्तू खा, कारण आयर्न लेवल खूप डाऊन झालेला आहे. म्हणजे जो बाउंड्री लाईन रेंज असतो ना त्याच्यापेक्षा पण अर्धा झालेला आहे. तर ते डॉक्टर तेच म्हणतात की तुम्ही चांगले असे उभे आहेत तेच नशीब म्हणायचं. तर ठीक आहे, चला आता मला माझी तब्येत स्वतःची काळजी घ्यावी लागेल आणि त्याचप्रकारे मला बाकीचं सगळं जे करायचं आहे ते पण करावं लागेल. आणि त्यात घरातलं लग्न म्हटल्यानंतर सगळे बाबतीमध्ये तयारी तर करायचीच आहे. खरं तर आज ताईकडे थांबायचं होतं, डान्स प्रॅक्टिस वगैरे करायचा विचार केलेला, पण मी आले निघून, कारण दोन दिवस आता मुलांना मी क्लास घेईन आज आणि उद्या, आणि त्यानंतर परत ट्वेंटी नाईनला कार्यक्रम आहे, तिथे पुन्हा जायचं आहे. मग बघेन त्या दिवशी जर जमलं तर संध्याकाळपर्यंत थांबून मग येईन, कारण थर्टीपासून पुन्हा मी छोट्या मुलांचे क्लासेस चालू केलेले आहेत. सो असं काही ना एवढं बिझी होणं असतं आणि त्यात ना मग मॅनेज होत नाही ना टाईम, त्यावेळेला थोडं चिडायला होतं आणि हे सगळं चिडणं, फ्रस्ट्रेशन हे ते आपल्या तब्येतीवरती इफेक्ट करत असतं. म्हणून थोडं थोडं let go म्हणत जाते आणि पुढे पुढे करत जाते. तर आता ह्या साड्या मी ज्या आहेत ना आधी सगळ्या पिशवीमध्ये भरून ठेवते आणि त्यानंतर मग पुढचं आवरून घेते, कारण का घरात झाडू वगैरे पण मारायचं आहे. कसं असतं की आपण बायका असतो तर घर सगळं स्वच्छ ठेवतो, पण पुरुषांचं असं आहे की करणारे करतात, नाही करणारे काहीच करत नाहीत. तर जास्त बोलायला नको, तुम्हाला कळलं असेल मी काय सांगते ते. तर त्यामुळे ना आता मी फटाफट सगळं करून घेते इथलं. आणि मशीन बाहेरच ठेवलेली आहे, कारण थोडंफार शिवण्याचं काम आहे ना, जे जे ऑल्ट्रेशन वगैरे ॲटलिस्ट ते तरी करेन. सो साड्या भरून घेऊया आणि किती आहेत त्या आपण मोजायला हव्यात.
आणि या सगळ्या साड्या ना मी बॉक्समध्ये ठेवल्या होत्या, तर बॉक्सवर टाकून देते, म्हणजे नंतर मला कामाला येईल तो. उफ, चला फायनली घर क्लीन झालेलं आहे. कपडे थोडे ठेवले, थोडे ठेवायचे, रांगोळी काढायची आहे. तेवढी बाहेरची रांगोळी मी आता काढून घेते, म्हणजे क्लीन करायची आहे, ती क्लीन करते.
ते कोण?
आले रियांश आलाय, रियांश आला रियांश.
ते बघ कोण.
आता फुल टाइमपास. एक हे कमी होतं इकडे, तर आता दुसरं आलं है ना, आणि तिसरं गावी गेलंय.
फ्लोअर शांत आहे आमचा आता सध्या.
फ्लोअर फ्लोअर शांत झालाय.
आजीबा,
आम्ही पण जेवतो.
आजीला.
चला आता संध्याकाळ झालेली आहे, साडेसात झाले, क्लास वगैरे झाला. त्याच्यानंतर मग आता मी चहा वगैरे घेतला आणि बा स्वयंपाक थोडासा करून घेतला. मला आता खाली जायचं आहे मार्केटला, तर पिशवी घेतलेली आहे आणि मी आता चालली मार्केटला, कारण मला ना एका साडीचं अस्तर घ्यायचं आहे. सो ते मी घेऊन येईन. आणि ॲक्च्युली माझ्याबरोबर वैशू पण येणार होती, पण ती आली येत नाही आहे, तर विचारते मी पुन्हा एकदा तिला. येते मम्मी? येते का नाही? मी जाऊन येते मग. हां चल, मला हे अस्तर घ्यायचं आहे, साडीतलं अस्तर. चल तर मग आता मला एकटीला जावं लागेल का, आणि एकटीला जायला थोडा कंटाळा येतो, म्हणून म्हटलं चला जरा पार्टनर आहे तर आपण एकत्र जाऊया. पण असो, आता हे आणायलाच पाहिजे, कारण उद्या थोडा वेळ आहे ना, तर मी सकाळी बसून कटिंग वगैरे करू शकते, कारण मॉर्निंगचा क्लास नाही आहे. सो जाते, मस्त साडी तुम्हाला दाखवेन नंतर मी आल्यानंतर. आता निघूया. सो चला मार्केटला वगैरे जाऊन आली, बराच वेळ बसलेली बाहेर एडिटिंग करत. हवा पण छान सुटली आहे, मस्त गार हवा आहे, थोडा थोडा पाऊस. मार्केटला जाताना थोडा थोडा ना पाऊस पण होता, पण आता पाऊस नाही आहे, फक्त हवा गार सुटलेली आहे. तर मस्त इथेच बसून म्हटलं एडिटिंग करूया. सो चला मग ब्लॉगचा शेवट मी इथेच करते आणि भेटते पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. टिल then सर्वांनी मस्त राहा, मजेत राहा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे ब्लॉग्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. Bye bye, good night, take care.